आज आपण पाहणार आहोत लठ्ठपणा याबद्दल. पोटाची चरबी वाढणे ही एक समस्या झाली आहे. चला तर आज पाहूया चरबी कशी कमी करायची. आपल्यामधील खूप साऱ्या लोकांना, खास करून असे लोक जे तिशी पार आहेत, अशा व्यक्तींना चरबीमुळे खूप व्यथित होते. कमरेच्या चारी बाजूला फॅट जमा होतो. पोट म्हणजेच की लठ्ठपणा ही एक प्रॉब्लेम आहे. परंतु तुम्हाला काळजी करायची गरज नाहीये, कारण आज आपण काही सिंपल, प्रॅक्टिकल व सायंटिफिकली प्रूव्हन टिप्स पाहणार आहोत. अशा काही स्ट्रॅटेजी शेअर करणार आहे की खूप जलद गतीने म्हणजे पहिल्याच दिवसापासून तुमचं वजन कमी करण्यास सुरुवात करतील. चांगली गोष्ट अशी आहे की वजन कमी करण्यामुळे तुम्हाला कोणतीच अशक्तपणा, थकवा होणार नाही. चला मग पाहूया, व्हिडिओला सुरुवात करूयात व जाणून घेऊया सर्व टिप्स पूर्ण डिटेलमध्ये. आपण सर्वजण जाणता की जसे वय वाढते तसे आपले मेटाबॉलिझम स्लो होते. यामुळेच हळूहळू आपलं वजन वाढू लागतं. परंतु लोकांमध्ये ओव्हरऑल वजन वाढण्यासोबतच पोटाच्या चारी बाजूला चरबी गोळा व्हायला सुरुवात होते. आपण त्याला लठ्ठपणा म्हणतो. फक्त मेटाबॉलिझम सुस्त झाल्यामुळे बेली फॅट वाढतं असं नाहीये, तर दुसऱ्या कारणामुळे पण बेली फॅट वाढतं, जसे की हार्मोनल चेंजेसमुळे, लाईफस्टाईलमुळे, इंटरनल ऑर्गनच्या जवळील फॅटमुळे पोट वाढू शकतो. परंतु तुमचं पोट कितीही वाढलं असू द्या किंवा तुम्ही कितीही ढोले होऊ द्या, it's never late to make a positive change. Tip number एक आहे, च्यू your food properly, म्हणजे की जेवणाला चावून चावून खाणे. तुम्ही तुम्ही असा विचार करत असाल की जेवण चावून खाण्याचा व वेट लॉसचा काय संबंध? आपल्या जेवणात डायजेशनची पचन प्रक्रिया ही तोंडातून सुरू होते. आपल्या लाळेमध्ये काही असे एन्झाईम्स असतात की जे जेवणातील स्टार्च तोंडातच पचवायला सुरुवात करतात. याशिवाय जेवणाला चावून चावून खाल्ल्यामुळे पोटात पचण्यासाठी खूप मदत होते. जसे जुनी लोक म्हणतात की एक घास बत्तीस वेळा चावून खावं. जेवणाला एवढं चावून खावं की ते पातळ होऊन पोटात गेलं पाहिजे. त्याचा असा एक फायदा होतो की आपल्या मेंदूला आपलं पोट भरलं आहे हे समजण्यास इतका वेळ मिळतो की ओव्हर इटिंग पासून आपलं संरक्षण होतं. टिप नंबर दोन, ऑलवेज ईट बॅलन्स डाएट, म्हणजेच की चांगलं आणि योग्य प्रमाणात जेवण घ्या. मित्रांनो, योग्य प्रकारे वेट लॉस करण्यासाठी संतुलित आहार घेणं खूप महत्वाचे आहे. खूप सारे जण वेट लॉस करण्यासाठी जेवण, पाणी सोडतात. जेवणात कार्बोहायड्रेट आणि फॅट पूर्ण घेणे बंद करतात. परंतु वैज्ञानिकदृष्ट्या असं करणं योग्य नाही हे सिद्ध झालं आहे. वेट लॉस करण्यासाठी संतुलित आहार घेणे गरजेचे आहे. त्यामध्ये whole grain, lean protein, healthy fat डायटरी फायबर्स, फ्रूट, व्हेजिटेबल गरजेचे आहे. यापेक्षा अजून स्पेशली खाण्यामध्ये सब्जा बी, तुळशी बी, लिंबू पाणी, green tea, apple cider vinegar यांना रेग्युलर घेतल्याने वजन कमी करण्यास मदत मिळते. या सर्वांमध्ये ॲपल सायडर व्हिनेगर ही एक होम रेमेडी आहे, जी आपल्या शरीरातील मेटाबॉलिझमला बूस्ट करतो व भुकेची तीव्रता कमी करतो. शरीरातील अतिरिक्त चरबी कमी करण्यास मदत करून बेली फॅट घटवते. टिप नंबर तीन आहे इंटरमिटंट फास्टिंग. सध्याच्या काळात हा एक फॅन्सी शब्द वापरला जातो, पण ही संकल्पना आयुर्वेदामध्ये हजारो वर्षापूर्वी सांगितलेली आहे. जुने लोक सकाळचं जेवण करतात म्हणजे न्याहारी करतात आणि संध्याकाळी जेवण दिवे लागण्याआधी करायचे. संध्याकाळी लवकर जेवण केले की ते पूर्णपणे पचते व वजन वाढत नाही. आपल्यामध्ये म्हण आहे की एक वेळा खाणारा योगी, दोन वेळा खाणारा भोगी आणि तीन वेळा खाणारा रोगी. टिप नंबर चार, नो शुगर. मित्रांनो, आपल्या खाण्यातील साखर, व्हाईट शुगर ही वजन वाढवण्यामध्ये सर्वात महत्त्वाचा घटक आहे, कारण साखरेमध्ये कोणत्याही प्रकारचं पोषक घटक नसतं. साखरेमध्ये कोणतेही विटॅमिन्स, फॅट, कार्बोहायड्रेट नसतात, त्यात फक्त कॅलरीज असतात, त्यामुळे वजन वाढते. खाण्यातील साखर जरी बंद केली तरी तुमचे वजन घटण्यास मदत होते, पण तुम्हाला साखर बंद करता येत नसेल तर साखरेऐवजी खाण्यात गूळ, मध इत्यादीचा वापर करावा, परंतु शक्यतो गोड पदार्थ खाणे टाळावे. Tip number five, salt restriction. खाण्यामध्ये चवीप्रमाणे मीठ असावं. जेवणामध्ये वरून अतिरिक्त मीठ खाणे, जेवणात मीठ जास्त असलेले पदार्थ जसे की लोणचे, पापड, खार इत्यादी यांचा वापर टाळावा, कारण अतिरिक्त मीठ शरीरातील पाणी साठवते, त्यालाच आपण फ्लुइड रिटेन्शन असे म्हणतात. यामुळे वजन वाढते. जेवणामध्ये साध्या मिठाऐवजी सैंधा मीठचा वापर करावा. टिप नंबर सहा, अवॉइड फ्राईड फूड्स. तळलेल्या पदार्थामध्ये फॅट अतिरिक्त असतो, तो अशा स्वरूपात असतो की शरीरामध्ये त्याचे विघटन होण्यास खूप वेळ लागतो, त्याला आपण ट्रान्स फॅट असे म्हणतात. वजन कमी करण्याच्या प्रवासात आपण सहसा तळलेले पदार्थ टाळावे आणि खायचे असेल तर घरात तळलेले पदार्थ तेही कमी प्रमाणात खावे. तर मित्रांनो, सर्व टिप्सचा उपयोग करून आजच तुम्ही वजन कमी करण्याचा प्रवास सुरू करू शकता. आणि हो, या प्रवासात येणाऱ्या प्रत्येक संकटाला तोंड देऊन तुम्ही तुमचे वजन कमी करून बीपी, मधुमेह, संधिवात, हृदयविकार अशा गंभीर विकारांपासून आपल्या शरीराचे संरक्षण करू शकता. या व्हिडिओला तुम्ही यूट्यूबवर ऐकत असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, फेसबुकवर ऐकत असाल तर प्लीज फॉलो करा. माहितीसाठी आमचं चॅनल आपला फॅमिली डॉक्टर याला आठवणीने सबस्क्राईब करा आणि खालील बेल घंटी दाबून आम्हाला सपोर्ट करा. धन्यवाद.